C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त माननीय सचिव, शालेय शिक्षण विभाग, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे चौदा जुलै दोन हजार चोवीस आणि माननीय संचालक, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद, पुणे यांचे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार आदर्श विद्यामंदिर नांगोळे येथे दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत महाराष्ट्र राज्य शासन शिक्षण विभागाच्या अधिसूचनेनुसार शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक दिवशी दोन सत्रांमध्ये मार्गदर्शक नियमानुसार कार्यवाही करण्यात आली आणि यामध्ये बावीस जुलै रोजी अध्ययन अध्यापन साहित्य तयार करणे, तेवीस जुलै रोजी मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता, चोवीस जुलै रोजी क्रीडा दिवस, पंचवीस जुलै रोजी सांस्कृतिक दिवस, छव्वीस जुलै रोजी कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस, सत्तावीस जुलै मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आणि अठ्ठावीस जुलै रोजी शालेय पोषण आणि समुदाय सहभाग दिवस अशा प्रकारे उपक्रम राबवण्यात आले. सदर कार्यक्रमाची रूपरेषा आणि अंमलबजावणी प्रभावीपणे राबवण्यासाठी संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक डॉक्टर तुकाराम मासाळ सर यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रशिक्षण दिले. त्यामधून विद्यार्थ्यांना भाषा कौशल्य, गणिती व्यवहार, साक्षरता, पारंपरिक व्यवसाय शिक्षण, शेती संबंधी शिक्षण, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, देशी खेळ, पारंपरिक वेशभूषा, शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा अवलंब करणे, पस्तीस वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन करण्यासाठी विद्यार्थ्यांना वृक्ष दत्तक देऊन त्यांचे संगोपन करणे, तसेच इको क्लब असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. शेवटी सामुदायिक दिवस साजरा करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानावरून कवठे महांकाळच्या तहसीलदार सौ अर्चना कापसे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून कवठे महांकाळ बार असोसिएशनचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट उमेशजी पाटील साहेब, सदस्य माननीय ॲडव्होकेट बी एस कदम, माननीय ॲडव्होकेट पृथ्वीराज पाटील, माननीय ॲडव्होकेट अरुण भोसले, माननीय ॲडव्होकेट स्वप्नील लाड, ॲडव्होकेट सौ सविता पवार, ॲडव्होकेट सौ दीप्ती माने, ॲडव्होकेट कुमारी विद्या पाटील, माननीय ॲडव्होकेट विजय शेजाळ, उद्योजक अनिल नरळे, नांगोळे ग्रामसेविका धनश्री पोळ मॅडम, शहाजी मासाळ शेठ, उद्योजक राजस्थान, मेजर वसंत खोत, प्रवीण सपकाळ, दिलीप गिद्दे, राकेश कोळेकर, चेअरमॅन विकास सेवा सोसायटी नांगोळे, सौ सुमन दातार, सौ दीपाली हुबाले, दिलीप मासाळ, उमेश हाके, उमेश वाले, राजेंद्र सपकाळ, संतोष गोरड, मुबारक पाटील, रावसाहेब शिंगाडे, सागर सातपुते तसेच सर्व आजी माजी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आणि हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि मुख्याध्यापक माननीय डॉक्टर तुकाराम मासाळ सर आणि संस्था सचिव माननीय श्री हनुमंतराव मासाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार संस्था सचिव माननीय श्री हनुमंतराव मासाळ सर यांनी मानले.